रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. माझ्या या चॅनेलवरून उत्तम सकस साहित्याचा आनंद देणाऱ्या कथा, कविता, लेख सादर करण्याचा माझा प्रयत्न असतो. आजही अशीच एक उत्तम कथा सादर करते आहे. या कथेच्या लेखिका आहेत ज्योती निंबाळकर. कथेचं शीर्षक आहे अहंकार. अभिवाचन नेहा पुजारी. कथा अहंकार. कोर्टामध्ये कागदावर शेवटची सही होताच वकील हसून म्हणाले, घ्या मॅडम, आता तुमचा घटस्फोट झाला. कोर्टानं तुम्हाला 30 लाख रुपये नुकसान भरपाई मिळवून दिली आहे आणि दर महिन्याला 20,000 रुपये खर्चासाठी मिळत राहतील. आता खुश ना? ती हलकसं स्मित करून म्हणाली, हो खुश आहे. आता मला कुणाकडून काही नकोय. वकील सगळे कागद गोळा करू लागले. कोपऱ्यात सौरभ, तिचा नवरा, सगळं शांतपणे पाहत उभा होता. कवितानं एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. ती आईवडिलांसोबत बाहेर पडली आणि गाडीमध्ये बसली. गाडीचं दार बंद झालं आणि त्यांचं नातंही. माहेरी पहिला महिना. माहेरात सगळे फार प्रेमानं वागले. कविताला वाटलं हेच तर स्वातंत्र्य, हाच तर शांतपणा. दुसरा महिना सुरू झाला. घरात तिच्या खर्चाचे पैसे देऊनही घरच्यांचा सूर आता थोडा बदललेला जाणवू लागला. कधी वहिनी टोमणे मारायची, कधी भाऊ रागानं बोलायचा. अगं मोठी झालीस, थोडी जबाबदारी घे ना. भाचेही म्हणू लागले, आत्या किती दिवस राहणार इथे? तिसऱ्या महिन्यात घरातलं वातावरणही बदलू लागलं. जिथं आधी प्रेम आपुलकी जाणवायची तिथं आता खूप कोरडेपणा जाणवू लागला. कविता स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न करायची, पण मनात अस्वस्थता वाढतच राहायची. घटस्फोटानंतरचा माहेरी येऊन आता चौथा महिना. आता तिच्या प्रत्येक वागण्यावर कोणाची ना कोणाची काही ना काही कमेंट येऊ लागली, काही ना काही टोमणा ऐकू येऊ लागला. बाहेर पडली की शेजारच्यांची खुसफुस ऐकू यायची. तिचा घटस्फोट झालाय, आता काय माहेरीच राहणार आहे का ही? दिवसेंदिवस कविताला हे सगळं असह्य होऊ लागलं. तिला पहिल्यांदा जाणवलं, सासरी जरी जबाबदाऱ्या होत्या, कष्ट होते, तरी सासरचं घर तिचं स्वतःचं घर होतं, तिचं हक्काचं घर होतं. माहेरी ती ना पाहुणी ना घरची, फक्त एक ओझं.
एके रात्री टेरेसवर बसून ती विचार करू लागली. पैसे मिळाले, स्वातंत्र्य मिळालं, पण आदर, आपुलकी आणि घर, स्वतःचं हक्काचं घर. ती स्वतःशी म्हणाली, चूक केली मी, फार मोठी चूक केली. रागाच्या भरात निर्णय घेतला खरा, पण काय परिणाम होतील याचा विचारच केला नाही. आणि माहेर, माहेर आहे की, पण अधिकार मात्र काहीच नाही. माझं खरं घर मी माझ्या अहंकारानं सोडून आले. या विचारानं कविताच्या डोळ्यात आता पाणी आलं. तिनं रागात घेतलेल्या निर्णयाची किंमत तिला आता समजत होती. 4 महिने पूर्ण झाले. कविताला रोज एकच प्रश्न सतावू लागला. मी काय मिळवलं? मिळवलं की त्यापेक्षा गमावलंच जास्त. फक्त राग आणि इगो यामध्ये वाहून इतका मोठा निर्णय मी कसा काय घेतला? ती स्वतःशीच विचार करत बसायची. सौरभच्या आठवणी मनात गर्दी करायच्या. त्याच्या सवयी, छोटी भांडणं आठवायची, पण सर्वात जास्त आठवायचं त्याचं साथ देणं. एका रात्री तिने मनाशी काही ठरवलं आणि फोन उचलला. नंबर लावला. कॉल लागला. हॅलो. पलीकडून सौरभचा आवाज. कविता थरथरत्या आवाजात म्हणाली, सौरभ, आपण आपल्या नात्याला पुन्हा एक संधी देऊ शकतो का? मला तुझी फार आठवण येते सौरभ. मला तुझ्यासोबत राहायचंय. दोन्ही बाजूला काही क्षण शांतता पसरली. मग सौरभ म्हणाला, कविता, मीही तुझ्याशिवाय राहू शकत नाही. चूक आपली दोघांचीही होती. ती सुधारायला दोघांनीही प्रयत्न करायला हवा. तू हो म्हणशील तर मी आत्ताच निघतो बघ. कविताच्या गालावरून अश्रू वाहू लागले. होय होय सौरभ, मी तयार आहे. रात्रीचा 1 वाजून चालला होता. सौरभ कार घेऊन निघाला. थंडी, निर्मनुष्य रस्ता, पण मनात एकच निर्धार, तिला परत घरी आणायचंय. सलग 5 तास ड्रायव्हिंग केलं. ना थांबला ना दमला. सकाळी 6 वाजता तो कवितेच्या माहेरच्या दारात उभा होता. आई वडिलांनी दार उघडलं. सौरभने नम्रपणे त्यांना नमस्कार केला. कविता तिच्या रूममधून बाहेर आली. थोडीशी घाबरलेली, पण दिलासा मिळालेला चेहरा. कवितानं बॅग आधीच भरून ठेवली होती. कवितानं बॅग उचलली. ना बोलणं ना काही वाद. दोघांचाही हा निर्णय मनापासून घेतलेला होता.
कार सुरू झाली आणि कविता परत तिच्या घराकडे, खऱ्या घराकडे निघाली. मित्र हो, रागाच्या भरात नाती अशी सहजपणे मोडून टाकायची नसतात, पण कधीकधी त्यावर धूळ जमलीच तर ती हळुवारपणे साफ करायची असते. ज्योती निंबाळकर यांची ही सुंदर कथा. कथा कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया ऐकायला आवडतील. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि असे सुंदर लेख, कविता, कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.